हजार. हा नाही कुठली कॅन्सलच करू द्या. रमेश ठाकूर हातवरती कर. रमेश ठाकूर गोरा गोमटा दिसाय देखना रमेश ठाकूर आणि हर्षवर्धन गावडे. चला आणखी एक लावा, तुम्हीच लावा.
हा, अहो मधी शूटिंग चालू आहे लाईव्ह लाईन
जावा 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 लावा आणखी. हो तुकाराम चल बाबा, पावणा एक पर्यंत चल. त्या बाजूला आक्रमक व्हायला लागला.
पहलवान पहलवान इकडे शूटिंग चालू आहे माग.
हा जबरदस्त कुस्ती नंबर सात ची पंच म्हणून निलेश पाटील मैदानात चला आणि कुस्ती लावून घ्या ती.
हा करायचा.
हो का इथं संकेत माने एक मिनिटाच्या आत कपडे काढून याच चांदीच्या गदेवर कुस्ती लागत्या. आणि बबलू नरे अमित चौगुले आपण मैदानात चला. आणि नंबर एक चे पहलवान, नंबर दोन, नंबर तीन चे पहलवान तयार, पहलवान तयार लागा. चार नंबरचे पहलवान एका मिनिटाच्या आत संकेत माने आपण अर्ध्याच मिनिटात या.
जरा गर्दी करा.
हा दोन कुस्त्या दोन पंच. ती कुस्ती लावा की काय? उपसरपंच साहेब, उपसरपंच साहेब ही कुस्ती लावली का? लावा की. हे चल की बाळा. तुकाराम गाडगे हातवरती कर. तुकाराम गाडगे भगवी लांब धारण केलेला मावशीचा आणि विकास पिसाळ अशी कुस्ती लावून घ्या. लावली तीच पुकारले मी दादा. उपसरपंच श्री तमीज शेख डांगे यांच्या तर्फे कुस्ती लागते. इनाम पंचायत निलेश पाटील आला. एक वादळ मैदानात आलो. कसं असं काम पाहिजे. एकदाच नाव घेतलं. गरिबाघरचा पहलवान, चटणी भाकरीचा पहलवान संकेत माने हातवरती कर. संकेत माने एका ट्रक ड्रायव्हरनं पोरगा पहलवान केला. ट्रक ड्रायव्हरनं किती झालं? पंच म्हणे निलेश पाटील कुठे सांगितलं. त्या बाजूला ओंकार मोरे का? ओंकार मोरे विजयी आता बरोबर का? ओंकार मोरे आपल्या शिवदडीचा नायकबा केसरी किताबाचा मानकरी बनपुरीचा. खन खन शब्द ठोकला. या बाजूला समोरासमोर कुस्ती चालू आहे. संकेतचा जोडीदार संकेत मानेच की. अहो राजेंद्र मानेंचा चिरंजीव आहे तो. हा ऐका एक मिनिट, आता तिन्ही कपडे काढली नाही तर मी काय करायचं आहे? हा कॅन्सल. हा हे तुमचा निर्णय आहे. काय निलेश पाटील पहलवान काय निर्णय घेतला? प्रेक्षणीय कुस्ती करून विकास पिसाळे विजयी. पंचांचा निर्णय अंतिम. चला हा, त्या बाजूला कब्जा आहे. रमेश ठाकूरने कब्जा घेतला. संकेत आला बरं का. संकेतचा जोडदार ना देऊया का संकेतला गदा आणि विजय करून टाकूया का? एकदा कंटका निर्णय घ्यावा लागतो. जोडदार ना तर काय करणार सांगा? किती वेळा साहेब पुकारायचे? एकदाच पोराला का नाही नाव घेतलं पोरची तो काय आलाय पोरगा? आता ती तिचे कपडे कोण काढायचं यायचे? तुम्ही जाऊया का मी जाऊया? कसं करूया सांगा? दोघं संघ जाऊया का?
गदेव बसते.
अहो आठ वेळा नाव सरपंच साहेब पुकारले हो का? विनायक जोग इचलकरंजी पहिला पुकार, विनायक जोग इचलकरंजी दुसरा पुकार, विनायक विनायक जोग इचलकरंजी तिसरा पुकार. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाला मी स्वतः महाराष्ट्र केसरीला चार महाराष्ट्र केसरीला पंच आहे, दोन राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा मी पार पडले. तिसऱ्या पुकार दिला की विजय दिला जातो. आता काय करायचं, मी काय करायचं सांगा तुम्ही. रामा बरोबर आहे का? रामा महाराष्ट्र केसरीला खेळाय, रामाला विचार.
मरे नावानं चांग मला.
आता ते कपडे काढून येईना. आपा द्या की याला गदा, गदा घ्या की हातात यात्रा कमिटीने एकदा देऊन टाका, म्हणजे त्या परवानाला कळेल. हा ठेवला, आता त्याच्या पुढे घेऊया. हा असं तुम्ही सांगा तरी चालतंय. बबलू नरे जांभळणी अमित चौगुले येणार का? पहिला पुकार. बबलू नरे जांभळणी अमित चौगुले सुपणे ही कुस्ती Shiv Samarth multi state cooperative credit society यांच्यातर्फे. चला शिव समर्थ मल्टी स्टेट कोऑपरेटिव्हचे सर्व सन्माननीय अधिकारी मैदानात चला.
आता ग्राउंडवर कुस्ती आहे का मला सांगा तुम्ही.
हाय का मला सांगा बरं. आम्हाला तेच वाटतंय. काय शिस्तीत या.
हा नंबर चार चे पहलवान येत नाहीत, नंबर चे तीन चे येणार का? हा मयूर पाटील पुणे आणि संकेत गायकवाड कोल्हापूर. या बाजूला घोड्यावर स्वार वावासा स्वार झाला रमेश ठाकूर. काय गुरुजी, जर आपल्या अंगावर असं पोरग बसलं तर आतड्याचा भुगा होणार. पुन्हा वाजवीतच पिपा निघाला. प्रेक्षणीय कुस्ती करून रमेश ठाकूर विजयी. हो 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 शाबास.
सर.
रमेश ठाकूर पत्रकार बंधू नोंद घ्या. तीन नंबर आणि एक नंबरचे पैलवान.